36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बांगलादेशात हिंदू धर्मियांवर सुरू असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तालुका संघचालक श्री हरिओमजी शालिग्रामजी जयस्वाल यांच्या नेतृत्वामध्ये गुरुवार दिनांक 19 डिसेंबर 2024 रोजी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण तहसील कार्यालय बोदवड येथे करण्यात आलं. या उपोषणाआधी शिवद्वार येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून शिवद्वार ते तहसील कार्यालय बोदवड येथील उपोषण स्थळापर्यंत निषेध मोर्चा काढण्यात आलाय. या उपोषणाचे पंचक्रोशीतील विविध सामाजिक संघटनांकडून, व्यावसायिक संघटनांकडून, धार्मिक संघटनांकडून समर्थन करण्यात आलंय. बांगलादेशात आणि भारतीय सीमेपलीकडील हिंदू धर्मीय बांधवांवर जो अत्याचार होतोय, हिंदू मंदिर उद्ध्वस्त केले जात आहे, हिंदू स्त्रियांवर अत्याचार होत आहे, थोडक्यात हिंदू धर्म या राष्ट्रांमधून संपवण्यासाठी षडयंत्र सुरू आहे. मात्र तेथील सरकार हे सर्व अत्याचार थांबवण्यासाठी कोणतेही प्रयत्न करताना दिसत नाहीये. किंबहुना या सर्व हिंदूंच्या हत्याकांडामध्ये पाठिंबाच या सरकारकडून सुरू असल्याचं चित्र दिसून येत आहे. तरी भारत मातेच्या या देवभूमीतील सकल हिंदू समाज या हिंदू नरसंहाराप्रती संवेदनशील आहे आणि या एक दिवसीय लाक्षणिक उपोषणातून या संवेदना व्यक्त करण्यासाठी तालुका संघचालक यांच्या हाकेले हाक देत हिंदू समाजातील 14 बांधवांनी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करून साथ दिली आणि सकल हिंदू समाजानं उपोषण स्थळाला भेट देऊन उपोषणाला पाठिंबा दर्शवलाय.
कारण आम्ही आधी हिंदू आहोत आणि नंतर मग आम्ही ठरवू की आम्ही 12 बलुतेदार आहोत का 18 पगड जातीवाले आहोत. आणि हाच विचार घेऊन माननीय तालुका सरसंघचालक आदरणीय हरिओमजी जयस्वाल यांच्या नेतृत्वामध्ये आपण एका दिवसाचं उपोषण करत आहोत. का तर माझा इथला हिंदू धर्मीय हिंदू समाज बांधव संघटित व्हावा, जागरूक व्हावा म्हणून. त्यांचं उपोषण ह्याकरता आहे की माझ्या बांगलादेशमध्ये जो हिंदू धर्माचा ऱ्हास होत चाललेला आहे, माझ्या तिथल्या धर्माला मारलं जात आहे, कापलं जात आहे, तोडलं जात आहे, फोडलं जात आहे, त्या धर्मियांना कळावं की ह्या पृथ्वी चक्रावर भारतभूमी नावाची आर्यव्रत देवभूमी आहे की जिथं माझा एक हिंदू धर्मीय वावरतो आहे, जो माझ्यासाठी सदैव तत्पर राहतो आहे, हा विचार रुजावा म्हणून माननीय तालुका संघचालकांच्या नेतृत्वात आज आपण एका दिवसाचं लाक्षणिक उपोषण करत आहोत. माझ्या बोदवड तालुक्यातला प्रत्येक हिंदू समाज, हिंदू धर्मीय एक संघटित व्हावा, एक रूप व्हावा. का तर आपला धर्म सुरक्षित राहावा म्हणून. तर आपला धर्म काही दुसऱ्या धर्माचा प्रतिकार करावा किंवा दुसऱ्या धर्माचा ऱ्हास व्हावा म्हणून पादक्रांत होत नाही आहे, तर आपला धर्म ही मानवता जिवंत राहावी म्हणून आजही जिवंत आहे. आणि हा विचार राहा, हिंदू म्हणून एक राहा. आज सीमेपलीकडेल आपल्या धर्मियांवर अत्याचार होत आहे, त्यांचा ऱ्हास केल्याचा प्रयत्न होत आहे आणि तसं होऊ द्यायचं नसेल तर त्यांना हे दाखवायचं आहे की आर्यभूमीत आमच्यासारखे तुमच्यासाठी तयार आहे. आज उपोषण करू शकतो आणि सगळ्यांना माहीत आहे की तालुका संघचालकांनी जर मनावर घेतलं तर ते कोणाची गय करणार नाही, ते तिथेही जाऊ शकतात. जे आले त्यांच्या सह, जे नाही आले त्यांच्याशिवाय. मला काही त्यांचा प्रचार करायची गरज नाही आहे, परंतु त्यांचा स्वभाव सगळ्यांनाच माहीत आहे. आणि म्हणून आमच्यासारख्या स्वयंसेवकांना देखील स्फुरण आलं की आज तालुका संघचालक म्हणतायत म्हणून आपण आपल्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवू, याचं एक प्रतिरूप म्हणून उपोषण करायचं आहे आणि सकल हिंदू धर्मियांना आणि हिंदू समाजाला एकत्रित करायचं आहे आणि हा मेसेज द्यायचा आहे, अहिंसा परमो धर्म आणि धर्म रक्षती रक्षिता. जय श्रीराम, जय श्रीराम.
जर प्रकरण झालं तर बाकीचे देश सुद्धा ऑटोमॅटिक लपत बसतील किंवा ते हिंदू आपण भारतीय हिंदू आहे, ते गरजतात, ते एकत्रित येतात, ते झगडतात आणि आपल्यावरती मारा करतात. म्हणून पुढच्या सुद्धा लोक जागे होतील. आणि म्हणून आजचा जो दिवस आहे हा पूर्ण पूर्ण भारतभर पसरला पाहिजे, प्रत्येक हिंदू जागृत झाला पाहिजे. ज्या लोकांना ज्या तकलीफ होत असतील त्यांच्या माध्यमातून हा आपला एक आदर्श निर्माण झाला पाहिजे. आणि म्हणून देव, देश आणि धर्म हे सांभाळण्याची जबाबदारी हे प्रत्येक हिंदूच्या नागरिकाची आहे. आणि म्हणून माझी प्रत्येक पूर्ण हिंदुस्थान आज या लाक्षणिक उपाशातून बोदवड तालुक्यातून पूर्ण हिंदुस्थानपर्यंत अशी बातमी पोहोचली पाहिजे की प्रत्येक नागरिक जागृत झाला पाहिजे, प्रत्येकाच्या हृदयामध्ये आज या लोकांच्या बरोबर कळवळा निर्माण झाला पाहिजे. आणि वाटेल तुम्हाला ज्या तनमनधन जे तुम्हाला सहकार्य करता येईल त्या माध्यमातून तुम्ही सहकार्यासाठी उभं राहिलं पाहिजे, अशी पूर्ण हिंदुस्थानच्या लोकांना माझी कळवळीची विनंती आहे. जय श्रीराम, जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज की जय हो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.